नमस्कार प्रेक्षकांनो, आज आम्ही तुम्हाला एक अशा कहाणीची साक्ष देतो जी मानवतेची ज्योत पुन्हा एकदा प्रज्वलित करते. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर गावाला आलेल्या महापुराने अनेकांचे संसार उद्ध्वस्त केलं, पण या संकटातही एक माणूस, एक नायक गावकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलाय. पूर ओसरला खरा, पण आता कडाक्याच्या थंडीने गावकऱ्यांना, विशेषतः लहान मुलांना आणि वृद्धांना नव्या संकटाला तोंड द्यावे लागत आहे. अशा वेळी घोडातांड्याचे प्रसिद्ध ठेकेदार आणि सामाजिक कार्यकर्ते रमेश जाधव यांनी आपला मोठा हृदयाचा ठेका दाखवलाय. त्यांनी पूरग्रस्त कुटुंबांना शाल आणि चटई वाटप करून थंडीच्या कडाक्यात त्यांच्या मनाला ऊब आणि डोळ्यांना आशेचा किरण दिलाय. शाल स्वीकारताना गावकऱ्यांनी डोळ्यात अश्रू आणि मनात कृतज्ञतेने रमेश जाधव यांचे आभार मानले. वयोवृद्धांनी त्यांना भरभरून आशीर्वाद दिलं. माध्यमांशी बोलताना रमेश जाधव म्हणाले की, हे गाव माझ्या शेजारी आहे. संकट कोणावरही येऊ शकतं. एक सामाजिक जबाबदारी म्हणून मी हे छोटंसं कार्य केलं, ज्याने मला मनशांती मिळाली. यापुढेही माझ्या परीने मी गावकऱ्यांसाठी जे शक्य आहे ते करेन. या प्रसंगी गावचे सरपंच, ग्रामस्थ आणि घोडातांड्याचे मान्यवर उपस्थित होते. रमेश जाधव यांचा हा पुढाकार संकटातही माणुसकी जिवंत असल्याची प्रेरणा देतो. ही कहाणी आपल्याला सांगते की एक छोटासा प्रयत्न किती मोठा बदल घडू शकतो. हत्तूर गावच्या पुनर्जन्माच्या प्रवासात रमेश जाधव यांच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते खऱ्या अर्थाने आधारस्तंभ ठरत आहेत. ही आहे माणुसकीची आणि आशेची कहाणी, जी प्रत्येकाला प्रेरणा देते. आपल्या सर्वांसाठी हत्तूर गावातील या हृदयस्पर्शी कथेतून एक संदेश आहे: संकट कितीही मोठं असलं तरी एकमेकांच्या साथीने आपण त्यावर मात करू शकतो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.